धम्म सहल सुरू होण्यापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून बुद्धवंदना घेण्यात आली. या सहलीसाठी तब्बल 1300 लोकांनी सहभाग नोंदवला असून त्यांच्या सोयीसाठी 45 वाहनांची व्यवस्था करण्यात आली होती. सांगली, जत, धम्मभूमी आणि विविध बुद्धविहारांना भेट देणारी ही सहल ढोल ताशांच्या निनादात उत्साहात रवाना झाली. या उपक्रमासाठी सोलापूर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख, माजी नगरसेवक संजय गोळी, अजित गायकवाड तसेच बुद्धराष्ट्र प्रतिष्ठानचे अनेक सदस्य उपस्थित होते. सामाजिक एकजूट आणि संविधानिक मूल्यांचा संदेश देणारी ही सहल नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात दाद मिळवत यशस्वी ठरली.
उपस्थित असलेले सगळे सन्माननीय बंधू भगिनी, बुद्धराष्ट्र प्रतिष्ठानच्या आपण बघतोय गेल्या 10 वर्षापासून या भागातील सर्वसामान्य गोरगरिबांसाठी सातत्यानं काही ना काही कार्यक्रम घेणं व त्यांना एक सर्वधर्मीय विवाह असतंय किंवा आपल्या शाळकरी मुलांना ज्या वह्या पुस्तकं साहित्य शाळेचे साहित्य वाटप असू द्या. आपण बघितलं कोरोना काळामध्ये आपल्या सगळ्यांनाही अन्नधान्य वाटप असून आणि पूर्णपणे लसीकरण किंवा आपल्या प्रत्येक गोष्टीला ते हजर राहत होते. असे अनेक अनेक गोष्टी आहेत की त्या सातत्यानं वर्षभर कार्यक्रम या भागातून चालत असतात. या भागातून काम घेत असताना या भागाच्या लोकांना ज्या ज्या काही नागरिक सुविधा मिळायला पाहिजे, मूलभूत सुविधा मिळायला पाहिजे, ड्रेनेज असू दे, पिण्याचं पाणी असू दे, रस्ते असू दे, यासाठी या भागातील नगरसेवकपेक्षा चांगलं काम त्यांनी गेल्या 10 वर्षापासून काम करत आहे. आणि या सगळ्या होत असताना आज आपल्या सगळ्यांचा आमच्या मामांनी सांगितलं की या भागातल्या उमेदवाराचा विचार व्हायला जरूर या भागातला उमेदवार विचार करू. आणि शेवटी अजून निवडणुका पुढे आहेत, त्यामुळे मी एकटाच काय ठरवत नाही पार्टीचं, पण जेव्हा पार्टी जेव्हा त्या या निवडणुकीच्या संदर्भात जेव्हा उमेदवाराची जेव्हा मुलाखत घेते त्यावेळी मी जरूर आपल्या अजित भाऊच्या मागे राहीन.
प्रभाग क्रमांक 1च्या वतीनं भव्य दिव्य असं धम्मसहलीचं आयोजन या ठिकाणी आयोजक अजित गादेकर यांच्या माध्यमातून एक लोकांना धम्माचा संदेश या ठिकाणी पोचावा, त्याचबरोबर एक विरंगुळा नागरिकांचा व्हावा या उद्देशानं सोलापूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा सोलापूर शहर उत्तरचे लोकप्रिय आमदार विजयकुमारजी देशमुख मालक यांच्या मार्गदर्शनाखाली व अजित गादेकर यांच्या नेतृत्वात आज या ठिकाणी भव्य दिव्य अशी धम्मसहल या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास या ठिकाणी अभिवादन करून आम्ही सांगली जत धम्मभूमी बुद्धविहार या ठिकाणी निघत आहोत. धन्यवाद.